ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळमध्ये ताराराणी आघाडीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन सौ.सारिका माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी भरला उमेदवारी अर्ज. शिरोळ येथील नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता आज रविवारी ताराराणी आघाडीच्या उमेदवारांनी ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन करत हलगीच्या कडकडाटात उमेदवारी अर्ज दाखल केला. सौ.सारिका अरविंद माने यांनी नगराध्यक्ष पदाकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्याकडे उमेदवारी अर्ज सुपूर्द केला.
शिरोळ शहराचा गतिमान विकास, पारदर्शक कारभार, महिला आणि युवकांसाठी कौशल्य प्रशिक्षण देऊन स्थानिक उद्योग रोजगार वाढवणार, पाणीपुरवठ्यामध्ये सुधारणा, दर्जेदार रस्ते, भुयारी गटार, शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी नगराध्यक्ष पदाकरता मला संधी द्या, असे मनोगत सौ.सारिका अरविंद माने यांनी व्यक्त केले. ताराराणी आघाडीच्या सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील, असा विश्वास डॉक्टर अरविंद माने यांनी व्यक्त केला आहे. ताराराणी आघाडीला संधी द्या, शिरोळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभा करू, असं आश्वासन डॉक्टर माने यांनी दिलं. ताराराणी आघाडीच्या वतीनं आज डॉक्टर अरविंद माने, संभाजी भोसले, मुकुंद गावडे, सादिक शेख, नरेंद्र माने आदी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवाजीराव जाधव सांगले, हाजी बाळासाहेब शेख, शिवाजीराव माने देशमुख, डॉक्टर अरविंद माने, सुहास राजमाने, बबन बन्ने, श्रीवर्धन माने देशमुख, सागर कोळी, माजी नगराध्यक्षा नीता माने, डॉक्टर अभिजित माने, राहुल जावीर, दादासाहेब कोळी, ओमकार माने, ॲडव्होकेट अनिकेत भंडारी, रोहित मोमीन, रसूल मोमीन, अनिकेत जगदाळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.